कुणीतरी अर्थमंत्री असताना राज्यामध्ये ऑनलाईन घोटाळा झाला होता. तो घोटाळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कृपेमुळे दबला. आता आम्हाला त्याची चौकशी करावी लागेल, असं मंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले. चंद्रकांत पाटील हे सांगलीमध्ये भाजप कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. यावेळी ते पुढे असे म्हणाले की देवेंद्रजींनी तुमचं काय घोडं मारलंय, आता आम्ही एक तारखेला सांगलीमध्ये सभा घेणार आणि विकृत मनोवृत्तीचा रावण देखील आम्ही जाळणार आहोत आणि या सभेमध्ये आम्ही कोण काय बोललो होतं याच्या सगळ्या क्लिप्स दाखवणार आहोत, असाही इशारा चंद्रकांत पाटलांनी दिला. यामुळे पुन्हा एकदा राज्यामध्ये जयंत पाटील विरुद्ध गोपीचंद पडळकर असा वाद सुरू झालेला आहे. यामुळे भाजप आता जयंत पाटलाविरोधात मोठी सभा घेत आहे. परंतु हे जरी असलं तरी चंद्रकांत पाटील यांनी दिलेला इशारा आणि ऑनलाईन लॉटरी घोटाळा हे प्रकरण काय होतं, नेमकं जयंत पाटील यांचा त्यामध्ये हात होता का आणि या प्रकरणावरून भाजप आता जयंत पाटलांना ब्लॅकमेल करते का, हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळंके जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदीपासून स्वागत करतो. या सगळ्या वादाची सुरुवात झाली होती ती गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावर केलेल्या टीकेमुळे. यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाने सांगलीमध्ये संस्कृती बचाव मोर्चा घेतला आणि या मोर्चामध्ये त्यांनी गोपीचंद पडळकर यांच्यावर टीका केलीच, परंतु या मोर्चामध्ये सर्वच नेत्यांनी राज्याचे मुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस यांच्यावरच प्रामुख्याने टीका केली, तेच त्यांचं टार्गेट ठरले. यामुळे भाजप प्रचंडपणे आक्रमक झालं आणि मंत्री असणारे चंद्रकांत पाटील यांनी जयंत पाटलांचं एक जुनं प्रकरण बाहेर काढलं, ते म्हणजे ऑनलाईन लॉटरी घोटाळा. हा घोटाळा राज्यामध्ये दोन हजार एक ते दोन हजार नऊ या कार्यकाळामध्ये या घोटाळ्यांचे आरोप झाले होते. तेव्हा राज्याचे अर्थमंत्री होते जयंत पाटील. तेव्हा त्यांच्यावर लॉटरीच्या माध्यमातून सरकारच्या तिजोरीतील हजारो कोटींचे नुकसान केल्याचे आरोप हे सेवानिवृत्त I S अधिकारी आनंद कुलकर्णी यांनी केले होते. त्यांनी तत्कालीन अर्थमंत्री जयंत पाटील आणि तेव्हाच्या लॉटरी आयुक्त असणाऱ्या कविता गुप्ता यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते. कुलकर्णी यांनी दावा केला होता की लॉटरीच्या नियमांचे सर्रासपणे राज्यात उल्लंघन झालं. नियमानुसार दिवसातून एकच सोडत बंधनकारक असताना तेव्हा दर पंधरा मिनिटांनी सोडती काढण्यात आल्या. तसंच लॉटरीचं सर्व्हर राज्यात असण्याऐवजी ते चेन्नईमध्ये होतं. या सर्व प्रकारे सरकारने सुमारे एक हजार सहाशे कोटींचं नुकसान झालं असल्याचा आरोप देखील कुलकर्णी यांनी त्यावेळी केला. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी ही सीआयडी मार्फत झाली. सीआयडीने या प्रकरणामध्ये एक अहवाल सादर केला आणि हा अहवाल देखील तत्कालीन सरकारने आणि अर्थमंत्री असणारे जयंत पाटील यांनी दाबला असल्याचा आरोप देखील कुलकर्णी यांनी केला. मग या संपूर्ण प्रकरणामध्ये खरंच जयंत पाटील यांचा सहभाग होता का? जयंत पाटील यांनी देखील या प्रकरणात खुलासे केले आहेत. जेव्हा त्यांच्यावर हे आरोप झाले तेव्हा जयंत पाटील हे अमेरिकेत होते. त्यानंतर त्यांनी एक निवेदन काढलं आणि त्यामध्ये ते म्हणाले की मी माझ्या पंधरा वर्षाच्या मंत्रिपदाच्या कार्यकाळात राज्याचं कधीच नुकसान होऊ दिलं नाही. कुलकर्णी यांनी केलेले आरोप हे तथ्यहीन असल्याचं त्यांनी सांगितलं. या संदर्भात यापूर्वीच हायकोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली होती आणि कोर्टानं सर्व प्रक्रिया योग्य आहे असं सांगत ती याचिका फेटाळली देखील होती असं जयंत पाटील म्हणाले. जयंत पाटील यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या काळामध्ये राज्यात लॉटरीचा महसूल हा पंधरा कोटीवरून तीनशे कोटीपर्यंत वाढला. त्यांनी सांगितलं की दोन अंकी लॉटरीसाठी तीन वेळा निविदा काढण्यात आल्या, पण प्रत्येक वेळी एकच निविदा समोर आली आणि म्हणून ती पात्र ठरली. त्यामुळे नियमानुसार ती संबंधित कंपनीला देण्यात आली. यासोबतच कविता गुप्ता यांच्या नियुक्तीबद्दल देखील जयंत पाटलांनी स्पष्टीकरण दिलं.
ते म्हणाले की कविता गुप्ता या सचिव दर्जाच्या अधिकारी आहेत आणि त्यांच्या बदलीचे अधिकार हे मुख्यमंत्र्याकडे आहेत, त्यामुळे मी यावर भाष्य करणं योग्य नाही, असंही ते म्हणाले. तर या संदर्भात सीआयडीने दोन हजार सात मध्ये एक अहवाल सादर केला, ज्या अहवालामध्ये सीआयडीने सांगितलं आहे की राज्य अधिकारी ऑनलाईन लॉटरीचे आयोजन आणि अंमलबजावणी यामध्ये सरकारने नियुक्त केलेली यंत्रणा आणि लॉटरीच्या कंडक्टरचा चुकीचा फायदा घेत आहे. सरकारी कर्मचारी यांच्याशी संगनमत करून लॉटरी आयोजक वेगवेगळ्या नावांनी ऑनलाईन लॉटरी खरेदी करत आहेत, यामुळे महसूलचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या लॉटरी कायद्यानुसार आठवड्यामध्ये एकच सोडत असताना राज्य सरकारमध्ये अनेक सोडती झाल्या, हे सगळं बेकायदेशीर आहे. तत्कालीन सीआयडी प्रमुख असणारे श्री यादव म्हणाले की आम्ही या प्रकरणामध्ये चौकशी केली तेव्हा आम्हाला आढळून आलं की केंद्र सरकारच्या लॉटरीच्या नियमाचं उल्लंघन झालं आहे. यासोबतच आपण जर बघितलं तर राज्य सरकार या नियमाचं पालन देखील करत नाही, असंही त्यांनी म्हटलं होतं. तर सेवानिवृत्त आनंद कुलकर्णी हे राज्याच्या उच्च पदावर असणारे अधिकारी होते. त्यांनी गुप्तपणे अहवाल तयार केला आणि ज्या अहवालामध्ये त्यांनी थेट तत्कालीन अर्थमंत्री आणि कविता गुप्ता यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आर्थिक नुकसान केल्याचे आरोप केले होते. या कथित घोटाळ्याप्रकरणी मुंबई उच्च न्यायालयामध्ये काही जनहित याचिका दाखल करण्यात आल्या, ज्यामध्ये लॉटरीची अनियमितता आणि सरकारी तिजोरीत झालेले नुकसान याचा दावा करण्यात आला होता. जयंत पाटील यांनी दिलेल्या स्पष्टीकरणात म्हटल्याप्रमाणे कोर्टानं या याचिका फेटाळून देखील लावल्या होत्या. एकंदरीत पाहता या प्रकरणात जे आरोप झाले, जे प्रत्युत्तर झालं, दोन्ही बाजूकडून आपण पाहिलं. जयंत पाटील यांनी स्वतः हायकोर्टाचा दाखला देऊन आपली बाजू मांडली. त्यामुळं केवळ हा राजकीय मुद्दा आहे की यामध्ये काहीतरी तथ्य आहे, यावर आता चर्चा सुरू झाली आहे. भाजप आपल्या इशाऱ्यावर ठाम राहून या प्रकरणाची, या घोटाळ्याची पूर्ण चौकशी करणार का? यासोबत हा फक्त भाजपचा डाव आहे का? मग हे प्रकरण खरंच खरं आहे तर भाजप आतापर्यंत शांत का बसलं होतं? का भाजप आता जयंत पाटलांना या मुद्द्याच्या माध्यमातून कोंडीत पकडत आहे? पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या Janata Maharashtra या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.